Akot तालुक्यातील रुईखेड या आदिवासी गावात शनिवारी प्रचंड वादळासह गारपीट होऊन अनेकांचे अतोनात नुकसान झाले. बोरी गावात बांबूंचे वृक्ष कोलमडून एक म्हैस ठार झाली तर अनेक जनावरे जखमी झालेत. केळीचे पिके जमीनदोस्त झाल्याने शेतकऱ्यांचे सुद्धा मोठे नुकसान झाले.
अकोट तालुक्यातील सातपुड्याच्या पायथ्याशी आदिवासींचे गाव असलेल्या रुईखेड गाव सह बोरी आणि अनेक गावात शनिवारी बरसलेल्या पावसाने मोठे नुकसान झाले. परिसरात प्रचंड वादळी वारा व गारपीट होऊन शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाले. बोरी येथे वादळी वाऱ्यांसह पाऊस झाल्याने शेतशिवारातील बांबूंचे मोठे झाड कोसळून त्यामध्ये म्हैस ठार झाली, तर काही जनावरे दबून जखमी झालीत आहे. बोरी येथील रतन नामदेव येवले यांचे नुकसान झाले आहे. कोसळलेले बांबू जेसीबीद्वारे हटवून जनावरांना बाहेर काढण्यात आले. नुकसानग्रस्त शेतकऱ्यास आर्थिक मदत देण्याची मागणी आता केली जात आहे.
मोहन उमरावजी खडके, राहणार बोरी. आमच्या गावात काल 4 वाजता वादळी वारा जोरात आलं आणि हे मामाचे वासरं आणि गाई म्हशी हे झाडाखाली बांधलेले होते. तर एवढा जोरानं पाऊस आलं की ते झाड खाली पडलं आणि एक म्हैस जाग्यावरच ठार झाली आहे आणि 2-3 ढोरं जखमी आहेत. कमीत कमी ते म्हैस 60 ते 70 ते 80 हजारापर्यंतची म्हैस होती आणि ते जाग्यावरच ठार झाली आहे. याच्यासाठी प्रशासनाची मी नम्र विनंती करतो की मिनिमम जेवढे आमचं नुकसान झालं तेवढं तरी भरपाई करून द्यावं, ही प्रशासनाला आम्ही हात जोडून विनंती करतो.
वस्तापूर परिसरातील महागाव येथील गोपाल गणेश मेहरे यांच्या केळीच्या बागा संपूर्ण परिपक्व होऊन कापणीला आलेल्या मातीमोल झालेल्या आहेत.
शेतकरी रवी गणेश मेहरे. काल 18 तारीख शनिवार रोजी 4 वाजता सुमारे गारपीट व वादळ या वादळाने आमचे पूर्णपणे नुकसान झालेले आहे. कमीत कमी 2 एकरातली केळी आमची 1.5 एकर केळी पूर्ण झोपलेली आहे आणि पूर्ण केळी कापायला आली होती. पूर्ण परिपक्व केळ बनलेलं होतं, पुरं नासधूस झालं, पूर्ण नुकसान झालेलं आहे आमचं. आता तात्काळपणे पटवारी साहेब, ग्रामसेवक साहेब, कृषी साहेब हे आमच्या शेतात येऊन पंचनामे करून आम्हाला जे काही मदत मिळेल ते सरसकट मदत मिळण्याची आम्हाला.
तर परिसरातील पक्क्या घरावरील टीन शेड बांधलेले पूर्णतः उडून गेले आहेत. त्यामुळे आता प्रशासनाने तात्काळ त्यांना नुकसान भरपाई द्यावी अशा मागणीला जोर धरत आहे.
पुरून बोलते विमल दिगर. काल चक्रीवादळ नुकसान झाला तर पक्का घरच्या काय म्हणते समजला.
पडलं पडलं.
पडला. ते त्याची भरपाई द्या लागेल. कुटुंबाच्या जान वाचून दिला.
तरी सरकारनं
तरी सरकारनं भरपाई करून देणार.